बस आमच्या पडल्या गोदड्या, खायचं आणि झोपायचं, आम्हाला दुसरे काही उद्देश नाही. नुसतं खाऊ खाऊन झोपू झोपत चाललं सारं आयुष्य. लोक काय करू राहिले ना आम्ही काय करू राहिलो, यांना तर मान अपमानच नाही राहिला काही. लोक नाव ठेवते त्याची काही लाज लज्जा नाही. कुशाल खायचं आणि झोपायचं, अंगावर गोदाड्या घ्यायच्या दोन दोन तीन तीन, टराट भरायचं, खराक खुराक खराक खुराक. का मी काय म्हणून राहिले, झाली का झोप? हा
मी नाही जेवत गड्या आज.
जेवायचं नाही, उठा, मला बोलायचंय तुमच्या संग.
हा.
हा तुम्ही उठा बरं.
लईच हात पाय दुखत सुटले. पाय बी दाबून देणार ग.
हा मी नाही पाय दाबायला कमी, माझा जर काही फायदाच नाही तुमच्यापासून तर मी काय तुमचे पाय दाबीत बसू?
तुला तर ती सवयच लोकांच्या बाया लोकांच्या बाया नवऱ्याचे हात पाय दाबी पार कंबर गेलं ग.
तुम्ही उठा ना, उठा बरं, उठा.
अगं ना.
मी काय म्हणते, मग ऐका, बोला माय संग बोला.
अगं उठ, अगं उठता येईना ना.
हा, काय केलं तुम्ही उठता येईल तुम्हाला?
ए बाबा, I I I I बाबू.
उठा, बोला माय संग. तुमचं हे कवर चालणार आहे असं?
अगं आता लईच लय लय अंग जड पडलं, रवरव झाली.
हा तुम्ही करीत तर काहीच नाही, मग अंग जड तरी का ना पडत तुमचं?
तर काय आता वयामानानं होतच.
कुठं कुठं ताकद वाया चालली तुमची?
ताकद नाही वाढत.
मग
तू ना मला नको डोकं लावू. काय म्हणते बोल का नाही.
तुम्ही माझ्याकडे पाहून बोला बरं. ऐका, अहो नुसतं झोपा चालल्या ना तुमच्या, सारं आयुष्य गेलं ना.
अयो.
तुम्हाला नाही वाटत का असं आपल्या घरात लहान लहान पोरं असं अंगणात पोरं खेळा? हा उठा बसा तुम्ही, उठा.
बकुळे, बकुळे, आता मी ना तुला राहिलो दोन तीन महिन्याचं सोबती नाही आता काय फार आता काय राहिले पाच सापळा होऊन झाला ग.
म्हणजे मग का मारायला लागले का तुम्ही? अहो सापळा झाला तरी काय जा, तुम्ही आधी कुठं ताकद वाया घातली कुठं नाही. इथं मला अजून पोरग स्वर्ग नाही, मा एवढं घर दार वावर, मला वारीस लागतो का नाही?
शक्तीच नाही राहिली शरीरात माझ्या.
शक्ती नाही म्हणजे कुठे गेली तुमची शक्ती?
लय पाय चावळ सुटले ग. त्याच्यामुळे ना मला बस होतच नाही.
ह्या पा, मी तुम्हाला आता लाखातलं एकच सांगते, मला पोरग पाहिजे म्हणजे पाहिजे,
अगं पोरग आता कसं होईन ग पोरग?
मला वारीस पाहिजे.
घेऊ एखादा दत्तक पुत्र असं मग
दत्तक नको, मला आपल्या रक्ताचं पाहिजे.
आपल्या रक्ताचं.
हा
मग मा मा भावाच पोरग तो मग ते आपल्या रक्ताचं आहे ना.
तुमच्या भावाचे पोराचे तिकडे जाळ करा, मला नाही लागत. नाही, मला आपलंच लागत दोघांचं.
आता कसं म्हणते.
माय किती माय स्वप्न होते हो, लग्न झालं तेव्हा आपल्या दोघांचं एवढं प्रेम आहे, आपल्याला पोरग होईल, असं आपल्या जवळ खेळन, अंगावर कुदन, तुमची दाढी धरीन, तुम्हाला असं काहीच वाटत नाही का?
मी तुझ्यावर खूप करतो ना प्रेम जेवाय पुरतो.
हा, काय ते प्रेमाचं काय लोणचं घालू तुम्ही तुमच्या?
बरं तुझ्या आजी बा किती आवडीनं खातो मी.
ते प्रेम नको मला आता, त्यांना मी इटले पार कंटाळा आला मला त्यांना.
I, I, I.
अबे तुम्ही उठून बसा.
नाही कमर
आज आज आहे ना तुम्हाला मला पोरग द्यावाच लागल.
अगं ते काय मशीन नाही का बटन दाबायचं पोर काढायचं?
मशीन नाही, तुम्ही ते काही करा तिकडे, मला सांग
ते कोंबडीच्या पिल्लं मशीन मध्ये टाकलं पिल्लं येतच नाही ना माक.
तुमच्याकडून होतं का नाही होतं?
ऐ आपली कुठे इष्टक व्हायला चालली एवढी.
इष्ट म्हणजे त्याच्या पोटे पडतं आहे ना, एका लोकल दान करायचं का?
आज तो लई नादाला पोराचा.
मला पोरग लागत. माझ्या मैत्रिणीचे दोन दोन चार चार खेळ होते, मला कसं वाटत असेल?
नाही तू मग ते खरे व्हाय ना ना.
व्हायला ते तुमच्या दोष नाव काहीतरी, तुम्ही काहीतरी करा ना.
अगं तसं नाही बोकळे, आता मला बसची जागा उठवा ना. बरं मी बाथरूमला गेलो तर तीन तीन तास बसलो तर मला दरवाजा धरून उठायला लागत, कोण का पोर होती.
मग तुमची ताकद गेली कुठं? कुठे झकमारी गेली तुम्ही?
ताकद काय नाही जग माहिती खूप केली मी.
मग
बरं मी मी आहे का, मी घर सोडून कोणत्या कोणत्या घरी जातो का? चहा प्यायला तरी जातो.
मग तुमची एनर्जी गेली कुठं?
नाही नाही, तुला माव डाऊट सौच खाती, मी घर सोडून तरी कुठे जातो का बाहेर?
मला हे कारण नाही लागत, मला पोरग लागत नाही. होतं का तुमच्याकडून?
नाही तर
नाही तर म्हणजे मला पोरग लागत, मला विषय नाही. आणि मला आश्रमातला नको, मला कोणाचं भावाचं सुद्धा नको, माया भावाचं नको, तुमच्या भावाचं नको, मला आपलंच लागत.
चालते का डॉक्टर का चालते?
डॉक्टर केले काय होत नाही.
हा मला का मला का सलाईन लावणार तर तरी इंदरशी.
तुम कोण आहे ना काहीच होत नाही. तुम्ही सलाईना लावून काही उपयोग नाही.
मी काय तो एखादी सलाईन लावलं ना तेवढीच मला अर्धा पाऊन सपोर्ट येत येईल ना तर तरी
अहो सलाईन काय होणार आहे? तुम्ही फक्त भाकरी खाता परत झोपा.
मात्र सलाईन ना माझा तर तरी ती
त्यांना काय नाही होत. पाहिले का सलाईन लावली मी तुम्हाला, पण डॉक्टर उशाला ठेवला तरी तुमच्यात काय फरक पडा ना.
बकुळे मला बसवत नाही.
हा पण तुम्ही झोपले बरं, तुम्ही झोपाच झोपा तुम्ही. आज मी बी ना असं काहीतरी करेन ना तर तुमच्याकडून पोरगच घेईल.
अगं लय पाय चावा त्या पाय दाबरा नाही.
झोपा तुम्ही ना, आराम करा. आता जे काय करायचं ना ते मी स्वतः करेन. मी पण दाखवते तुम्हाला माही पावर.
एका दुसरं एका दुसऱ्याचं पोर तयार करून आणते का काय करते काय नाव तसा. बाबू माझं चाललाय जीवन तुला तर पोरा गेली मग कुठं गेली काय ती कोणतं तयार करू जवान आपले हात पाय टाकलं काय करायचं.
झोपले का? खाल्लं झोपे ना त्यांना? हा
अगं जो करणे जागाच आहे मी
जरा पाणी प्या, गोळी घ्या.
काच गोळी आणली
आता पाहिजे गोळी, तुमच्या हात पाय दुखत आहे ना?
लय छान करतात आज आज धरल्या होतं मना मावा
हा मग गोळी घ्या. मला काळजी ना तुमची.
मग एवढं आहे दोन महिन्यात मारलं जातं कसं आहे पुढं मग चार दोन चार महिने लुटून पुढं
अहो मला लय जीव आहे तुमच्यात, तुम्ही घ्या गोळी. हा पाणी घ्या. तुम्ही ना क्लिअरच होशे नाही गोळी ना. तुम्हाला ना असं म्हणजे एकदम नवा जन्म भेटल्यासारखं होईल. नवा जन्म.
गोळी ना अरे मग ते लय भारी काम होईल मग.
हा ती काय अशी तशी नाही, दीडशे पावरची गोळी. तुम्ही ना आता हवेत उडणार आहे. हा झोपा आता, झोपा झोप.
हा
मी ते जेवण बिवण करू. तुम्हाला काही जेव्हा खायचं का?
नाही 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 काय
अजून तेच जिरलं नसा दुपारी खाल्लेलं. आता दिली याला पावरची गोळी. पाहू आता, माझी मैत्रीण म्हणली होती पण पावरची गोळीचं आहे म्हणे, पण ती बी दीडशे पावरची, काही दुसरं तर नाही म्हणा. पण मग एनर्जी आली पाहिजे, काहीतरी करी ना हा माणूस गोळी खाल्ल्यावर. पाहते मी आता, पण आवाज देईन मला.
नाही अजून तर झोपेलच. काय अंदाज दिसाना मला, काही फरक पडतो का नाही काय माहिती. गोळीचा बी दिसाना. गंज गोळ्यावर गोळ्या देऊन पाहिले ना, मग कायच काय होतं या माणसाला. मला वाटलं मैत्रीण तरी करीन काहीतरी माझ्यासाठी, तिला माझ्या एवढा हाळा काळा आहे तर कायच काय ते गोळे खाऊन माणूस नुसताच झोपेले. का हो माय हाऊस पुरी.
खरं गोळी चांगलं झालं ना. हं? अरे पर हातपायी गेले, सगळंच गेलं, सगळंच गेलं. आता मात्र तरतरी आली. ही गोळी रोज जरी घेतली ना. बकुळे, इकडे ना, इकडे ना.
हा काय हो? काय झालं?
काय झालं?
काय झालं तुम्हाला?
हं?
चांगलं वाटलं ना?
कंच कंच तुला आता सांगू
फ्रेश झाली का तुम्हाला? काय लाईट का बंद केला?
नाही, आता नाही.
अहो आता कुठं
तुला पोर लागत आहे ना?
पोरं लागत आहे बा, असं एका दिवसात पोरग होतं का मग?
हं? हं?
एका दिवसात होतं का?
आता तुला आहे ना, तू म्हणली ना मला तू पंधरा पोर काढून देते, माहिती आहे.
हं. एका दिवसात?
हा आता आता नाही, आता सुट्टी नाही.
अहो काही येडे झाले का तुम्ही? अहो, कपडे कुठं काढ राहिले?
नाही,
अहो तुम्ही काय करू राहिले? अजून दिव- अजून दिवस आहे बाहेर.
काय नाही, काय नाही, दिवसाला काय होत नाही. दिवस
अहो लाईट लाईट बंद केला म्हणजे अंधारच आहे तुम्हाला दिसत.
दिवसाला दिवसाला काय होत नाही.
अहो, तुम्ही काही येडे झाले का?
शांत बस बघा आता.
अहो, तुम्ही काय बाई आता मी.
आता आता तू न मी आता
अहो गोळी मी तुम्हाला याच्यासाठी दिली का तुमचा आराम व्हावा.
तू आता शांत गप झोप.
अई,
आवाज बिवाज गप करत नाही बाबा. तू तू आहे ना, तुला तोंडात बोळा घालून पोर काढीन आता.
अहो, पोरं काढायची का अशी पद्धत राहते का?
कायचे कायचे नाही, आता तुला सुट्टी नाही.
अशी पद्धत राहते ही अशी? अहो, तुम्ही हाय काही येड्यांना करू, तुम्ही बस येतो तुम्हाला बरं नाही का?
तू नाही, झोप खाली, झोप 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 खाली.
अहो ते अहो त्या गोळीना पहा तुम्हाला कसं घाम आला.
गप.
खूप बस ना आता.
हो, मी आज तुला बस सोडणार नाही.
ऐक मग पोट दुखू राहिलं, बसा.
पाक पोट दुखून नाही. आता काय केलं ना तू, आता मी तरी तुला सोडणार.
हा. ऐका ना, ऐका ना, मला नव्हतं माहिती एवढं आहे.
या बा- गप गप बसती का?
तुम्हाला त्रास होईल.
तुला आता पंधरा पोरं काढले, तुला सुट्टी नाही.
पोरं काय एका रात्रीत होते का अशी?
नाही, आता आहे ना, आता रोज
अहो पोट दुखू राहिलं, सोडा मला.
तुला आज रा- तुला रा आज दिवसभर राहतो, तुला सुट्टी नाही परत.
बाई ग, माझे पाय दुखू राहिले बरं, सोडा ना.
आबा शांत बस, शांत बस रे.
नाही सोडा. आ, सोडा ना.
गप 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 गप. या बा या बा या बा, आडावाडा करू नको लोक.
आ, आ, सोडा ना.
गप. हा थांब थांब, शांत बस एकदम.
आ, सोडा. ऐ गं. आ, आ, सोडा ना.
हा हा आज रात्र पोरं काढायचं सोडणार नाही तुला.
अहो, मला नाही लागत पोरगं, मला नाही लागत.
हम्म, तुला जर पोर लागते आता तुला सांगू, तुला एक डझनच पोरं काढेल.
आ, सोडा ना मला. ऐ गं, बापरे, काय असं? आयो, ऐ गं. मला नाही लागत पोरं बिरं. बाई गं, आ, काय येड्याने करू अहो नाही, आता नाही, आता नाही बरं का, आता नाही मला नाही झालं, माझी हाऊस झाली.
इकडं हं? नाही नाही, आता पोरच काढायचं.
तुम्ही नाही, तुम्ही सोडा बरं मला बा बाजूला.
नाही नाही, पोरच काढायचं. नाही, पोरच काढायचं
अहो, काय तमाशा लावली हो, असं काही असं दिवसा कोणी असं करतं का? त्यांना सोडून नाही का बाई? नाही आ?
मी काय तो या बाई, तुला सुट्टी नाही बघा.
नाही नाही, मी नाही येत. नाही आ, जा तिकडे.
आहे.
जीव सुटला ग बाई मा. बाई, या पावरची गोळी दिली या माणसाला, पण याने तिच्या वेगळाच तमाशा लावला मला तर सोडीनाच हा. बापरे आई, पोरीच्या पोराच्या लालची पडले मी, मैत्रिणीनं गोळी दिली पण माझे लय हाल झाले. बापरे, मला वाटलं नव्हतं एवढी पावर येते त्या पावरच्या गोळी ना.